नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या अं, रंजन मावशी आहे. अं, आज सकाळचे सहा वाजलेत बघा. अं, दवाखान्यात घेऊन जात आहेत त्यांना, जरा दमाचा प्रॉब्लेम आहे. काय होते? दमा होते, दमाचा दमा लागला त्याला आणि श्वास घ्यायला जरा तकलीफ व्हायली, तर दवाखान्यात घेऊन जात आहेत त्यांना बघा. अं, सकाळी सकाळी सहा वाजले दादा, सहा वाजता अंधारच आहे अजून. चला दवाखान्यात घेऊन जातो, काय म्हणतात काय नाही बघतो डॉक्टर लोक त्यांना. चला दवाखान्यात घेऊन आलो सेंट्रल हॉस्पिटल, आपल्या उल्हासनगर तीनचं एक सेंट्रल हॉस्पिटल आहे. अं, त्यांना दवाखान्यात घेऊन आलो बघा आता. दमाचा कसा थंडीमुळं जास्त त्रास होते, तर दम्यापासून अं, आणि थंडीपासून काळजी घ्या. अं, रंजन मावशीला आता दवाखान्यात घेऊन आलो बघा. चलो रंजन मावशी या. बघू शकता आता दवाखान्यात आलेलं आहे. आता डॉक्टर काय म्हणतील काय बघू त्यांना. याच्या
हां. आता करा सर. हे काय बरोबर केली नाही फिटिंग? वरती वर तिला सांगा वरती वडा म्हणा. हं? अरे अरे, फिट करायचं, बंद करा, बंद करा. हं, हं.
मित्रांनो, अं, आज ॲडमिट केले रंजन मावशीला. हे बघा, तब्येत कशी आहे रंजन मावशी आता? हा बरी आहे ना? ते हे बघू शकता, ॲडमिट केले आणि.